Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत लोणावळ्यामध्ये. लोणावळा घाटामध्ये औंढे या परिसरामध्ये जर आपण बघितलं तर रस्त्यावरती आपणाला जड वाहनं जी बघायला मिळत आहेत, ही जड वाहनं शहरामध्ये येण्यास बंदी असणं गरजेचं आहे. पण मात्र हायवेवरून सुद्धा जाण्याच्या वाहनांना विरोध आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या लागलेल्या रांगा आपण जर बघाल तर दूरवर लागलेल्या रांगा आहे. पण माझा प्रश्न जर उभा राहतो, जर जड वाहनांना जर आतमध्ये प्रवेश नाकारणं योग्य आहे, पण हायवेवरून जाण्यास बंदी दिल्यामुळं जवळजवळ 8 तास 4 तासच्या दरम्यान मात्र लोणावळ्यामध्ये आपणाला ही संपूर्ण या ठिकाणी उभे आहे. खऱ्या अर्थानं दिवाळीचा सण केवळ 2 दिवसावर ठेपला असताना मात्र या ठिकाणी प्रत्येकाला दिवाळी गोड पाहिजे. पुणे शहरामध्ये लोक खरेदी करतायत म्हणून आतमध्ये जाण्यास मज्जाव वाहनांना करणं ही योग्य आहे. पण पुणे कलेक्टरांनी जो असा आदेश काढलेला आहे की ती वाहनं हायवेवरून सुद्धा जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळं आपण बघू शकतो या ठिकाणी. पण खऱ्या अर्थानं दिवाळीचा प्रत्येकानं आनंद घेता येतो, मात्र जड वाहनांना मात्र रस्त्यावरती थांबवलंय. अशा वेळेला यांच्या मनात काय भाव जोडलेत आपण जाणून घेऊया. बंधू, आपण कुठून आलात, कुठे चाललात?
आम्ही गुजरातवरून आलो.
गुजरातवरून आला, कुठे चाललात आपण?
कोल्हापूर.
कोल्हापूरला. मग आपल्या गाड्या हायवेवरून जाणार का मार्केटमधून जाणार?
हायवेवरून.
मग तरी देखील मात्र आपणाला कलेक्टरांनी आदेश दिलेला आहे की त्या गाड्या रस्त्यावर थांबायच्या आणि काही ठिकाणी पार्किंग. किती वेळापासून आपण पार्किंग मध्ये आहात?
झालं एक घंटा, एक तास झाला.
किती वाजता सुटणार आहे काय सांगितलंय आपणाला?
9 वाजता सुटणार आहे. 9 वाजता.
काय इथे आपणाला काय पाणी किंवा पाकी व्यवस्था काय?
काहीच नाही, काहीच नाही, पाणी वगैरे काहीच नाही.
आपण कुठे जाणार आहात? सातारला जाणार आहे. पण बाहेरून या गाड्या जाणार आहेत, हायवे मध्ये जाणार आहेत.
गाड्या बाहेरून जाणार आहेत, गाड्या बाहेरून. सिटीमध्ये जायचा प्रश्नच नाही.
बारक्या गाडीवाल्यांना दिवाळी आहे आणि तुम्हाला नाही.
आम्हाला नाही. बघा ना
मित्रांनो, खऱ्या अर्थाने यांचं जे दुःख आहे ते आबाळ एवढं दुःख आहे. छोटे वाहन चालक आहे ते त्वरित मात्र जात आहेत, जड वाहनांना मात्र आपणाला गेले 2 तासापासून या ठिकाणी थांबवलेलं आहे. पुणे कलेक्टरांचा आदेश आहे, आम्हाला तो मान्य आहे. पण आमचा प्रश्न जर हा उभा राहतो, जर छोट्या गाड्यांना परवानगी दिली तर मोठ्या गाड्यांना हायवेवरून धावण्यास परवानगी का नाकारली जाते? त्यामुळे दुसरे सकाळी मित्र माझ्याकडे जोडले. बंधू, काय
आता दिवाळीमुळे पुढं एक्सप्रेस संपल्यावर नो एंट्री केले. लहान गाड्या सोडतात, मोठ्या गाड्यांना नो एंट्री केले, पण आम्हाला मोठ्या गाड्यांना सोडत नाहीत.
हा, मग इथं असं पार्किंग मध्ये उभा केले, खाण्यापिण्याची काही सोय नाही, काय नाही, पाणी नाही, चहा नाही, काय नाही.
मित्रांनो, यांची सुद्धा मुलं, यांचा सुद्धा परिवार मात्र आपल्या वडिलांची, आपल्या भावाची, आपल्या पतीची आतुरतेने घरी वाट बघत असतील. दिवाळी उद्यावर येऊन ठेपली, पण मात्र रस्त्यावर अडकून बसणारे आणि 4-4 तास खऱ्या अर्थाने ज्या मोठ्या गाड्या आहेत, लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, त्या सुद्धा मात्र या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. त्यामुळं जाणाऱ्या आणि आपल्या घरीमध्ये सुनियोजित पोचणाऱ्या लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. पण मात्र ह्या गाड्या शहरामध्ये न जाता खरेदी करण्यासाठी येणारा मात्र हायवेवरून ह्या लोकांचा काय त्रास आहे? पण काढलेला जो आदेश आहे, माझा प्रश्न आहे की जर सर्वसामान्यांना जर दिवाळी आहे तर रस्त्यावरून जाणारा माणूस आणि आपल्या कुटुंबाची वाट बघणारा माणूस मात्र गेले 3 तासापासून अडकळतोय. त्यामुळं प्रशासनाचे नियम आणि प्रशासनाचा नवीन कायदा जरी होत असेल तर मात्र रिक्षा चालकांच्या ह्या गोष्टी सगळ्या मान्य होतात. मग मात्र ट्रक चालक जे हेवी चालक आहेत त्यांना मात्र अशा प्रकारे का नाकारलं जातंय? आणि म्हणून त्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा Nav Kesariचा छोटासा प्रयत्न. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, रिपोर्टर सागर पाटील, लोणावळा.